वीरांगना शूरवीर झाशीच्या राणींचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंचा विजय असो. सैनिक समाज पार्टीने महिला माता भगिनींना सन्मान देण्यासाठी त्यांचा धैर्याचा उत्कर्ष निर्भीड होण्यासाठी झाशीच्या राणींचं उदाहरण घेतलं आहे, मा जिजाऊंचं उदाहरण घेतलं आहे आणि त्यांच्या कार्याचा पुन्हा गौरव करण्यासाठी, त्यांच्या कार्याची आजच्या महिला भगिनींना आठवण करून देण्यासाठी सैनिक समाज पार्टीने बांगड्या चिन्ह घेतलं आहे. बांगड्या हे सौभाग्याचं लेणं आहे आणि राणी झाशीची राणी यांचं शौर्याचं लक्षण आहे. आजच्या स्त्रिया निर्भीड आणि धैर्यवान करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा एक डाव खेळलेला आहे, गनिमी कावा केलेला आहे, एक युद्धनीती वापरलेली आहे. कारण या बांगड्या चिन्हामुळं समाजातील पन्नास टक्के वर्ग, महिला वर्ग सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी घरातून निघणार आहे. घरातून निघताना पुरुष मंडळीला सुद्धा त्या चेतावणी देणार आहेत की जाऊन फक्त बांगडी चिन्हाचं बटन दाबा. त्यामुळे अहमदनगर लोकसभा निवडणुकीमध्ये हा एक डाव खेळलो आहोत आणि यशस्वी करण्यासाठी डाव खेळलो आहोत. कारण एकोणीस लाख मतदारापैकी नऊ ते दहा लाख महिला आहेत आणि सर्व महिलांनी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी बांगडी या चिन्हाचं मशीनवर बटन दाबून निवडून देण्याचं निश्चित केलं आहे. म्हणून बांगडी चिन्हाचा आम्ही सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर गौरव केला आहे. त्यामुळे या गौरवाला महिलांनी निर्भय होऊन पुढे येण्याचं ठरवलं आहे. शौर्याचं लक्षण आहे. महिला ही दुर्बल नाही, महिला सशक्त आहे. महिला सशक्त आहे तर परिवार सशक्त आहे, परिवार सशक्त आहे तर देश सशक्त आहे. देशाची उन्नती करायची असेल तर महिलाचा सहभाग अत्यावश्यक आहे. म्हणून महिलांना पुढे करण्यासाठी महिलांना पुढाकार देण्यासाठी, महिलांना सन्मान देण्यासाठी सैनिक समाज पार्टीने ही युद्धनीती वापरली आहे आणि त्यामुळे इतर पक्षाच्या ज्या प्रचाराच्या प्रथा आहेत त्या टाईम बार तर झाल्याच आहेत. व्यासपीठ सजवणं झालं आहे, त्यांच्याकडे त्यांच्या उमेदवाराची स्तुती करतात, परंतु सैनिक समाज पार्टी ही सैनिक शब्दाने असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार, राणी झाशीच्या राणीची तलवार या सर्वांचं प्रतीक आम्ही पुढे घेतलं आहे आणि यांच्यामुळं सैनिक समाज पार्टी निश्चित सत्तेवर येणार आहे आणि ही सत्ता महिला चालवणार, कारण कुटुंब प्रमुख म्हणून महिला ही सक्षम असते, कुटुंबाचा उद्धार करते, कुटुंबाच्या कुटुंबामध्येच देशाचे भावी नागरिक घडवते आणि तीच खरी शक्ती आहे, दुर्गा आहे. आणि ह्या दुर्गा मातेची पूजा म्हणजेच महिलांची पूजा, महिलांचा सन्मान, महिलांचा सत्कार आणि त्याच्यासाठी सैनिक समाज पार्टीने या निवडणुकीमध्ये सदोतीस अहमदनगरमध्ये बाजी मारली आहे. फक्त निवडून नाही येणार, मी बांगडी चिन्ह घेतल्यामुळे फक्त निवडून येणार नाही तर ऐतिहासिक विजय मिळवणार आहे. ऐतिहासिक विजय असा होणार आहे की एकोणीस लाख मतदारापैकी दोन तृतीयांश मतदान मला होणार आहे, कारण महिलाचं पन्नास टक्के मतदान कन्फर्म आहे आणि महिलांच्या सल्ल्याने पंचवीस टक्के मतदान आहे, म्हणजे पंच्याहत्तर टक्के मतदान हे सैनिक समाज पार्टीच्या बांगडी चिन्हाचं मशीनवरचं बटन दाबून मला निवडून देणार आहेत. तसं पत्र आज मी एक व्हायरल केलं आहे. त्या पत्राचा मजकूरच सैनिक समाज पार्टीच्या बांगडी चिन्हावर अवलंबून आहे आणि ते पत्र ऑन the say of आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलवीर सिंग परमार साहेबांच्या म्हणण्यानुसार मराठीमध्ये पत्र ते केलं आहे आणि ते पत्र लेखक हे सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष बलवीर सिंग परमार साहेब नेमलेले आहेत. त्यामुळे हे पत्र पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालं आहे आणि तसाच हा व्हिडिओसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. ज्या ज्या ठिकाणी सैनिक समाज पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या ठिकाणी वेगळं चिन्ह जरूर मिळालं असेल. ठीक आहे, जळगावचे ईश्वर मोरे साहेब यांना दुसरं चिन्ह आहे, सौभाग्यवती जयश्रीताई पाटील यांचं वेगळं चिन्ह असेल, तुकाराम डफळ यांचं वेगळं चिन्ह असेल, कर्नल सुरेश पाटील साहेबांचं चिन्ह वेगळं असेल आणि सुरेश शिंदे साहेब फ्रॉम रत्नागिरी यांचं चिन्ह वेगळं असेल. परंतु त्या चिन्हाला डोळेझाक करून, त्या चिन्हाकडे पाहून आणि सैनिक समाज पार्टीच्या बांगडी चिन्हाचं, माझं अहमदनगरमध्ये मी बांगडी चिन्ह घेतलं आहे. सध्या निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आमची पार्टी नोंदणीकृत आहे, पण रिकॉग्नाईज होण्यासाठी आम्हाला टक्केवारी वाढवायची आहे, मतदानाची टक्केवारी वाढवायची आहे. तेव्हा जेव्हा राष्ट्रीय लेवलवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा आम्हाला निरोप येईल की तुमचं बांगडी चिन्ह हे कन्फर्म केलं आहे, त्यावेळी नक्की देशातील पन्नास टक्के वर्ग असणाऱ्या महिला या सैनिक समाज पार्टीच्या सदस्य होणार आहेत आणि आपल्याबरोबर पंचा पंचवीस टक्के पुरुषांना घेऊन येणार आहेत. म्हणजे सैनिक समाज पार्टी ही पंच्याहत्तर टक्के मतदान घेऊन या देशावर राज्य करणार आहे आणि त्याची सुरुवात अहमदनगरमधून झाली आहे, लोकसभेच्या निवडणुकीमधून झाली आहे आणि तिचं दुसरी स्टेप विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योग्य प्रकारे करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व महिला माता भगिनींना नमस्कार. भारत वर्ष की जय. झाशीच्या राणींचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.